टाटा मॅजिक वाहनात गोवंश तस्करी करणाऱ्या तस्करांना धारणी पोलिसांनी केली अटक धारणी पोलिसांनी आता कंबर कसली असून गुरांची तस्करी करणाऱ्या तस्करांवर या वर्षाच्या शेवटी एकूण तीन वेळा मोठी कार्यवाही केली आहे हरिसाल डापका धारणी या ठिकाणी कारवाया झाल्या आहेत त्यामुळे सतरा बैल व वा बारा गाईंना जीवनदान मिळाल्याचं समजतय या मार्गाने नेहमीच गो तस्करी होत असते अशातच काल धारणी तालुक्यातील डबका गावामार्गे खेड रस्त्याने गोवंश घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांनी पोलिसांना मिळाली त्या मार्गावर पालत पाळत ठेवून गुन्ह्यातील व्यक्तींची चौकशी केली त्यावेळी गुरे चोरट्या मार्गाने घेऊन जात असल्याचं आढळून आलं गोवंश तस्करी विरोधात विशेष मोहीम चालवून बारा वेळा गुन्ह्याची नोंद धारणी पोलिसांनी केली आहे यापूर्वी सुद्धा बारा गोवंश गाईंना जीवनदान दिले होते दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री धारणी पासून चाळीस किलोमीटर अंतरावरील डबका गावात पोलिसांनी गुप्त माहितीवरून कत्तलीकरिता जाणाऱ्या हिवरखेडकडे जाणाऱ्या सोळा गोवंशाची खेपीवर रेड केली आहे तर प्रवासी वाहनात हरिसाल मार्गावर बैल कोंबून घेऊन जाताना हरिसाल या ठिकाणी तस्करांना अटक केली आहे ही कारवाई अंमलदार मोहित सोमेश्वर आकाशे यांच्या फिर्यादीवरून आरोपीवर गुन्हा दाखल केलाय गोवंश तस्कर मजरुद्दीन अजरुद्दीन राहणार चिचारी पोलीस स्टेशन हिवरखेड तालुका तेलहारा या, याला अटक केली आहे तर यामध्ये फरार आरोपी जफरुद्दीन अजरुद्दीन अब्दुल शरीफ अब्दुल लतीफ शेखलाल शेख जाफर मोहम्मद वाईद मोहम्मद शाहिद साकीब खान नासिर खान जहीर खान जबी खान शेख अवेज शेख इमाम अंसार खा, खा आणि उबेद उद्दीन उद्दीनुद्दीन राहणार हिवरखेड असे नऊ जण तालुका तेल्हारा जिल्हा अकोला यांच्यावर महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम तसेच महाराष्ट्र प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये कार्यवाही करून एकूण दोन लाख शेहेचाळीस हजार रुपयांचे गोवंश जप्त केले आहे पशुधनाला वंदे मातरम गोशाळा बाबंद या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यात आले आहे आरोपी मजरुद्दीन अजरुद्दीन यास कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने एक दिवसाची पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली आहे हरिसालमधील घटनेतील दोन आरोपीवर गुन्हा दाखल करून वाहन जप्त करण्यात आले आहे गोवंश तस्कराचे धाबे यामुळे दनानले असून पोलीस फरार आरोपींचा शोध घेत आहे गोवंश तस्करी विरुद्ध धारणी पोलीस ठाणे हद्दीत पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशांमुळे ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनात पीएसआय सतीश झालटे हंकारे नितीन बोरसिया मोहित आकाशे जगत तेलगोटे राम सोळंके कृष्णा यांची यांनी सदरची काम कारवाई केली आहे महाराष्ट्र स्टार न्यूज वन ब्युरो प्रेमदास पायडे मेळघाट सबस्क्राईब मिस एन अपडेट